लोकसभेत मार बसल्यानेच राज्य शासनाला माझी लाडकी बहीण ही योजना आठवली, असा टोला खासदार supriya sule यांनी राज्य शासनाला लगावला आहे. तसेच पंधराशे रुपये देतात म्हणजे उपकार करत नाहीत, असंही त्यांनी राज्य शासनाला सुनावलं. जनता जी टॅक्स भरते त्याच्यातूनच हा पैसा जनतेला दिला जातो, असं यावेळी सुळे म्हणाल्या.
पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील कोंढणपूर येथे गुरुवारी महाविकास आघाडीतर्फे सिंहगडच्या निष्ठावंत शिलेदारांचा आभार मेळावा आणि खासदार supriya sule यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. माजी जिल्हा परिषद सदस्य नवनाथ पारगे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. बारामती लोकसभा मतदारसंघात सलग चौथ्यांदा निवडून आल्याबद्दल खासदार सुळे यांचा भव्य पुष्पहार घालून यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच गावगावच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सुळे यांचा सत्कार केला. खडकवासला विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतील अनेक कार्यकर्त्यांनी निष्ठेने लोकसभा निवडणुकीत प्रचार केला. त्यानुसार खडकवासला विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील या निष्ठावान कार्यकर्त्यांचा सुळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. केंद्रात आम्ही विरोधात बसलो असलो तरी आम्ही कॉपी करून पास झालेलो नाही. बारामती मतदारसंघात निवडणुकीत जनता बोलत नव्हती, कारण त्यांनी निर्णय आधीच घेतला होता. भाजपच्या काळात महागाई प्रचंड वाढलेली आहे.
लोकसभेत मार बसल्याने माझी लाडकी बहीण योजना आठवली.
पंधराशे रुपये देतात म्हणजे उपकार करत नाहीत. यावेळी खडकवासला विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचाच आमदार होणार. आपण फक्त सेमीफायनल जिंकलो आहोत, विधानसभेला सरकार बदलून आपल्याला फायनल जिंकायची आहे. यावेळी या कार्यक्रमाला माजी आमदार कुमार गोसावी, श्रीरंग चव्हाण, त्र्यंबक अण्णा मोकासी, तानाजी पवळे, राहुल मते, काकासाहेब चव्हाण, लहू अण्णा निवंगुने, रवींद्र मुजुमले, गणपतबुवा खाटपे, नितीन वाघ, अशोक गोगावले, जितेंद्र कोंडे, अनंता कोंडे, अभयसिंह कोंडे, बाळासाहेब मोकासी, सचिन बराटे, किसन बाप्पू जोरी, सचिन पासलकर, बापूसाहेब चव्हाण, पोपटतात्या चोरघे, राखीताई तागुंदे, सीमाताई पढेर, निलेश वांजळे, राजेंद्र सोनवणे, सुधाकर गायकवाड, राहुल सोनवणे, आदित्य बोरगे, अर्जुन आबा पारगे, आदित्य बांडे हवालदार, रघुनाथ यादव, संजय पवार, पूनमताई मते, सौरभ कोंडे, रश्माताई चोरघे, सागर घोगरे आदी उपस्थित होते.